तर नमस्कार मित्रांनो, आता BS6 गाडीचं टॅपेट सेटिंग कसं करायचं ते तुम्हाला एकदम सोप्या भाषेत मी सांगणार आहे. तर टॅपेट सेटिंग करण्यापूर्वी काय करायचं आहे, तुम्ही डंपर पुलीवरची मार्किंग बघून घ्या. डंपर पुलीवर असतं TDC. आता TDC नंतर तुम्हाला दुसरं मार्किंग दाखवतोय A60 degree, त्याच्यानंतर B180. बघा हे का दिसतंय का B180, B180 ही कुठलीही मार्किंग ह्या पट्टीखाली घ्यायची बरं का. त्याच्यानंतर बघा शी 300 डिग्री दिसलं का, शी 300 डिग्री. तुम्हाला अटकून टॅपेट सेटिंग करण्यापूर्वी ही डंपर पुलीवरचं मार्किंग हे बघा, ही FPT एक मार्किंग, असे 4 मार्किंग आहेत ह्या डंपर पुलीवर. आणि तुम्हाला जर टॅपेट सेटिंग योग्य पद्धतीने कंपनीच्या नियमानुसार करायचं जर असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, ही डंपर पुलीवरचं मार्किंग तुम्हाला माहिती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं डंपर पुलीवरचं मार्किंग बघून घ्या. आता डंपर पुलीवरचं मार्किंग करायचं तुम्हाला, ही रॉकर आर्म बघा कशी BS3 सारखंच आहे सगळं, काय बदल नाही त्याच्यात. आता त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस 1 नंबरचं इथं आपण काय घेतलंय बघा TDC, तर आपल्याला TDCला घ्यायचं नाही. TDC नंतर काय घ्यायचं आहे, A60 डिग्रीला घ्यायचं आहे. TDCला घेतल्यावर फक्त इनलेट वालच लूज होतो, एक्झॉस्ट वाल होत नाही. तर आपल्याला 1 नंबरच्या दोन्ही वालचं ज्यावेळेस टॅपेट सेटिंग करायचं आहे त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, डंपर पुली फिरवून A60 डिग्रीत घ्यायची. A60 डिग्रीत बघा, A60 डिग्रीत डंपर पुलीचं मार्किंग A60 डिग्रीत घेतलं आहे आणि त्या पट्टीच्या खाली घेतलेलं आहे. आणि त्या पट्टीच्या खाली घेऊन काय करतोय आता मी इनलेट वालला 0.25चा गेज लावलेला आहे, 0.25चा गेज लावलेला आहे इनलेट वालला. आणि गाडी माझी थंड स्थितीत आहे बरं का. थंड स्थितीत असताना टॅपेट सेटिंग करायचं असतं नेहमी, कधी बी असू द्या. कंपनीच्या उत्पादकाच्या शिफारशीनुसार इंजिन थंड असताना आणि पेअर पिस्टन घेऊन करायचं आहे. पण आता त्याच्यापेक्षा सोपी पद्धत दिली तुम्हाला डंपर पुलीवर. TDCला घ्यायचं नाही मार्किंग, TDCला न घेता कशात घ्यायचं आहे मार्किंग, A60 डिग्रीला, A60 डिग्रीला घ्यायचं आहे. वारंवार सांगतोय मी, A60 डिग्रीला घ्यायचं आणि 1 नंबरच्या दोन्ही वालचं तुम्ही टॅपेट सेटिंग करून घ्यायचं आहे. एक्झॉस्टला बघा 0.50चा गेज लावलेला आहे, 0.50 mmचा झालं. आता थोडं ती टाईट केलं की आपण डंपर पुली फिरवून घेतोय. फिरवा डंपर पुली फिरवा, आपल्याला B180ला घ्या. बघा कॅमेरा दाखवा इकडे, कॅमेरा बघा, हो बघा इकडे बघा, B180 आलं का मार्किंग, B180 ह्या पट्टीच्या खाली घ्या, हे B180, हा पट्टीच्या खाली B180 घेतलेलं आहे. आता फायरिंग ऑर्डरनुसार कोणाचं करायचं सांगा तुम्ही. 1 नंतर 5, बघा कुठं आला 5, 5 नंबर, 5 नंबरचे दोन्ही वाल फ्री आहेत का चेक करून घ्या. पुशरॉड फिरतायत का, दोन्ही पुशरॉड फिरतायत, रॉकर हलतेत, फिरतेत का? ओके. अशा पद्धतीनं तुम्हाला सगळं इतकं डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्हाला आयुष्यात टॅपेट सेटिंग म्हणजे काय आणि कसं करायचं कोणाला विचारायची गरज नाही. ज्यावेळेस मी गॅरेजला होतो ना मित्रांनो, त्यावेळेस मला टॅपेट सेटिंग ही वाल सेटिंग करायचं आमचा मिस्त्री सांगतच नव्हता. मी 3-4 गॅरेज फिरलो पण कोणी दाख सांगितलं नाही. पण आता मी हीच गोष्ट सगळ्यांना ह्या बाबतीत ट्रेन करणार आहे. बघा इनलेटला 0.25चा गेज लावलेला आहे.
इनलेटला 0.25चा गेज लावलेला आहे, एक्झॉस्टला 0.50चा गेज लावलेला आहे. एक्झॉस्टला 0.50चा गेज का लावला तर एक्झॉस्ट वाल्वचं टेम्परेचर जास्त असतं, त्याच्यामुळे एक्झॉस्ट वाल्वचं स्टीम प्रसरण पावतं आणि त्यातलं एक रॉकर आणि स्टीम यातलं अंतर कमी होतं, म्हणून तिथं जास्त अंतर ठेवलेलं असतं. 0.50चा लावलेला आहे. बघा 5 नंबरला आपण काय घेतलंय, बी 180 मार्किंग घेतलंय डंपर पुलीवर. आता त्याच्यानंतर आपल्याला 1 5, त्याच्यानंतर 3 नंबरचं टॅपेट सेटिंग करायचं आहे. याच्यानंतर 3 नंबरचं टॅपेट सेटिंग करताना कुठलं घेणार मार्किंग झालं, ओके बस करा. चला चला आता डंपर पुली फिरवा, शी 300ला घ्या, डंपर पुली फिरवून शी 300ला घ्यायची. आता डंपर पुली फिरवतोय आपण आणि आता मार्किंग काय घेतोय, शी 300. बघा आलं का शी 300, दिसतंय का शी 300? शी 300 घेतलेला आहे. शी 300 घेऊन आपण काय करतोय, 3 नंबरचं करतोय, 1 5 3, 3 नंबरचं करतोय. आता बघा 3 नंबरचं रॉकर हलतोय, आवाज येतोय का? डंपर पुली शी 300 डिग्रीत फिरवून घेतलेली आहे, पण शी 300ला फिरवून घेतलेली आहे. आणि आता आपण इनलेटला 0.25चा गेज लावलेला आहे, एक्झॉस्टला 0.50चा. बघा पुश रॉड फिरतोय फ्री, दोन्ही 3 नंबरचे दोन्ही पुश रॉड फ्री आहेत, त्याचा आपण टॅपेट सेटिंग करून घेतोय. इनलेटचं झालेलं आहे. आता एक्झॉस्टला आपण 0.50चा गेज लावलेला आहे मित्रांनो. इनलेट आता आपण परत डंपर पूर्ण फिरवून घ्यायची. कुठं घ्यायची आता मार्किंग एक TDCचं येते, पण ती घ्यायचं नाही आपल्याला. TDC नंतर येते A60, A60 घ्या, A60 बरं घेतलं का? A60 घेतलेला आहे, A60 पट्टीच्या खाली घेतलेला आहे. 1 5 3 6. आता 6 नंबरचं टॅपेट सेटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, 6 नंबर. चला 6 नंबरचं टॅपेट सेटिंग, 14चा पाना, 5ची LN की घ्यायची आणि 0.25 0.50चा गेज घेतलेला आहे आपण. एवढं साहित्य लागतंय आपल्याला. इनलेटला 0.50चा गेज, 25चा गेज लावलेला आहे. इनलेटला 0.25चा गेज लावलेला आहे. पुशरॉड फ्री फिरतेत, गेज घासून गेला पाहिजे वाल्व स्टेम आणि याच्यामध्ये रॉकर आर्ममध्ये. एक्झॉस्टला 0.50चा गेज लावलेला आहे. कधी लावला आहे? A60 डिग्रीला. A60 डिग्रीला घेतलं आणि 6 नंबरचं टॅपेट सेटिंग करतोय. आता आपल्याला डंपर पूर्वी अजून 120 डिग्रीमध्ये फिरवून घ्यायची आहे. बी 180ला फिरवून घेतली बघा, बी 180ला. आता बी 180ला फिरवून घेतल्यावर 2 नंबरचं टॅपेट सेटिंग करायचं आहे. ज्यावेळेस 2 नंबर सिलेंडरचं टॅपेट सेटिंग करतोय, 2 नंबरचे दोन्ही पुशरॉड फ्री आहेत, दिसतंय का? दोन्ही पुशरॉड फ्री आहेत. इनलेटला 0.25चा गेज लावायचा आहे, जे एक्झॉस्टला 0.50चा गेज लावायचा आहे. मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तो मला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा. आपला इंस्टाग्रामलाही अकाउंट आहे, फेसबुकला आहे आणि यूट्यूबला सुद्धा आहे. जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करायला आता. त्याच्यानंतर आता डंपर पुली फिरवून घ्यायची आहे मित्रांनो. शी 300 डिग्रीमध्ये डंपर पुली फिरवून घ्यायची आहे. आणि आपला राहिलेला शेवटचा पिस्टन आहे कोणता आहे, 4 नंबरचं टॅपेट सेटिंग करून घ्यायचं आहे. करा 4 नंबरचं टॅपेट सेटिंग, पुशरॉड फ्री आहेत. 4 नंबरचं टॅपेट सेटिंग करून घेतोय आपण. 4 नंबरच्या इनलेटला 0.25चा गेज लावलेला आहे आणि एक्झॉस्टला 0.50चा गेज लावलेला आहे. तर ही माहिती कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये मला आवश्यक सांगा आणि नंतरचा व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवायचा, तुम्हाला कुठल्या विषयावर अडचण आहे ते सांगा. तुम्हाला एकदम सोप्या भाषेत अशाच पद्धतीनं समजून सांगितलं जाईल. फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.